मुंबईतील चारकोप बिहार होतोय असं म्हणत मनसेने थेट आक्रमक भूमिका घेतली आहे. आज दुपारी मुंबईच्या चारकोपमध्ये गोळीबाराची घटना घडली. दोघांनी केलेल्या गोळीबारात बिल्डर फ्रेडी अत्यंत गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. चारकोपमध्ये पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडल्याने आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. कांदिवलीच्या चारकोप परिसरात गेल्या काही महिन्यांमध्ये गोळीबाराच्या घटना आता सतत वाढू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. परिसरात दर 10 घरात तपासणी केल्यास एक गावठी कट्टा सापडेल एवढ्या प्रमाणात अवैध शस्त्रांचा पुरवठा वाढलाय असा आरोप मनसेने केलाय. नवरात्रीत जनकल्याण नगरमध्ये झालेल्या गोळीबारात यादव नावाच्या एका व्यक्तीने त्याचा जीव गमावला. त्यानंतर शेखर नावाच्या एका व्यक्तीवर गोळीबार होऊन त्यानेही जीव गमावल्याची घटना समोर आली. याआधी चव्हाण यादव गटातील वादातून सुद्धा गोळीबाराची घटना घडली होती. या सर्व वाढत्या घटनांमुळे चारकोप परिसरातील लोकांमध्ये आता अत्यंत भीतीचं वातावरण पसरलंय. चारकोपमधील वाढत्या गुन्हेगारीला मनसेने कडक शब्दात विरोध दर्शवलाय. चारकोपला बिहार बनवण्याचा डाव सुरू आहे. पोलिसांनी तात्काळ घरांची तपासणी करावी, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरून नागरिकांचं रक्षण करू, असा गंभीर इशारा मनसे चारकोप विधानसभा अध्यक्ष दिनेश साळवी यांनी दिलाय. गोळीबाराच्या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्यांनी तातडीने पंचनामा देखील केला. या प्रकरणी पोलिसांनी पुढील तपास देखील सुरू केलाय. चारकोपमधील वाढत्या गोळीबाराच्या घटनेमुळे मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांच्या हालचालींना आता गती मिळते का हे यावर लक्ष ठेवणं आता महत्वाचं ठरणार आहे. वाढत्या शस्त्रसाठ्यांवर नियंत्रण येते का याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय.